पहा, माझे पहिलीचे विद्यार्थी खूप छान आता इंग्रजीचे शब्द वाचन करणार आहे. सुरुवातीची ओळ कोण वाचणार आहे बरं? वंश वाचणार आहे. कोण? वंश. छान. आणि त्याच्या मागं तुम्ही पण वाचायचे. त्याला जर एखादा शब्द नाही आला तर ज्याला येते त्यानं पण वाचायचं. चल कर बरं वंश सुरुवात. म्हणा, मोठ्यानं म्हणायचं. Fat. E A T eat. छान. पुढची ओळ. बाकीच्यांचा आवाज नाही बघा, माग म्हणणाराच. शाबाश, मोठ्यानं म्हणा. म्हणा तुम. डेन. शाबाश. म्हणा डी ई एन डेन. म्हणा मा पाठीमागा. Men. T A P tap. T A P tap. छान. हा, चला पुढं. मागच्यांचा आवाज नाही हा बिलकुल.
N O T.
काय होतं सांगा मोठ्यानं म्हणा मग. एन ओ टी not. हा, पुढं.
F A A N M A M A N.
काय होतं? मॅन. शाबाश म्हणा.
P E T pet.
शाबाश म्हणा.
Pet pet. N E T N E T.
Net. शाबाश. चला पुढची ओळ म्हणा.
D O T.
शाबाश म्हणा. डी ओ टी डॉट. परत म्हणा.
F F
F वाचा रे सगळ्यांनी ज्याला येते. एफ ए एन फॅन. पुढे वाचा, वाचा पुढे. एन ओ नो. वाचा पुढे. ॲट ए टी ॲट. शाबाश. चला पुढे कोण वाचतंय? आणि मोठा आवाज पाहिजे तरच. A M M. शाबाश. वाचा वाचा वाचा. डी ओ do. खूप छान.